हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी अंशुमी तुमचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी माझ्या बाळासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी ऑफलाईन घेतलेल्या आहेत किंवा काही डीमार्टमधून घेतलेल्या आहेत, काही लोकल शॉपमधून मी घेतलेल्या आहेत आणि त्याची प्राईस पण मी तुमच्याशी शेअर केली होती. सो आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की माझ्या बेबीसाठी मी कोणते कोणते गोष्टी ऑनलाईन घेतलेल्या आहेत आणि काही गोष्टी माझ्यासाठी सुद्धा मी घेतलेल्या आहेत, ते सुद्धा मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत. पहिलं जे प्रोडक्ट आहे ते आहे बेबी पिलो. तर हा मी बेबी पिलो मागवलेला आहे बाळासाठी आणि अगदी सॉफ्ट आणि छान आहे ह्याची क्वालिटी आणि त्याची प्राईस आहे 158 रुपये फक्त आणि ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे आणि हा मला हवाच होता. त्याच्यानंतर 2 नंबरला येतं ते फीडिंग शॉल आहे ही आणि अगदी छान आणि ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे. जेव्हा आपण बेबीला फीडिंग करत असतो तेव्हा ह्याची गरज खूप भासते आणि आपण बाहेर कुठं पण जर बाहेर फिरायला वगैरे गेलो किंवा तेव्हा आपण बेबीला फीड करू शकतो, अशा हिशोबाने ही मी घेतलेली आहे. आणि अगदी त्याचं फॅब्रिक अगदी कॉटन आणि छान आहे. बघ, इथे बटणं आहेत त्याला आणि आपण अगदी स्टायलिश पद्धतीने सुद्धा ही घालू शकतो. काहीसं बसतं आणि ह्याची क्वालिटी मला फार आवडली आणि ह्याला असे छान गोंडे पण आहेत, त्यामुळे बाहेर आपण कुठे पण फिरायला वगैरे जाताना ही जी शॉल आहे ती यूज करू शकतो. आणि ह्याची प्राईस फक्त आणि फक्त 221 रुपयाला आहे आणि ती मी मिशोवरून मागवली. याच्यानंतरचे जे गोष्टी आहेत त्या मी माझ्या स्वतःसाठी मागवलेल्या आहेत. त्यातली पहिली जी आहे ती आहे विंटर स्लीपर्स मागवलेले आहेत मी. हे अशा पद्धतीचे आहेत आणि अगदी सॉफ्ट आणि त्याची क्वालिटी पण खूप छान आणि मला खूप आवडली आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे. तर त्याची प्राईस आहे फक्त 245 रुपये. तर त्याचीसुद्धा लिंक मी पाठवते. ह्याच्यामध्ये बरेच असे कलर्स अवेलेबल आहेत. त्यातला हा ब्ल्यू कलर मला आवडला, त्याच्यामुळे हा मी परचेस केलेला आहे. त्याच्यानंतर मी मागवलेले आहे मॅटर्निटी पॅड्स आणि ते आफ्टर डिलिव्हरीनंतर खूप युजफुल आहे, त्याच्यामुळे ते मी मागवलेलं आहे. सो ह्याच्यामध्ये 10 पीसेस येतात आणि त्याची प्राईस आहे फक्त 316 रुपये.
त्याच्यानंतर मी एक लिपस्टिक्स मागवले होते नंदियान कंपनीचे. तर मला फेंट कलरचे लिपस्टिक्स हवे होते, त्याच्यामुळे हे मागवले आणि मला अगदी डिस्काउंटमध्ये आणि स्वस्तमध्ये भेटले आहेत. त्याच्यामध्ये असे 6 कलर्स आहेत. हे जे लिपस्टिक तुम्हाला दाखवले ते फक्त 205 रुपयाला आहेत. त्यातले 6 शेड्स येतात ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी मागवलेले आहे की अगदी ट्रॅडिशनल पद्धतीचा नेकलेस मागवला होता. मला मॅटर्निटी शूट करायचं होतं आणि त्याच्यामध्ये मला मॅचिंगचं नेकलेस हवा होता, त्याच्यामुळे हा मागवलेला आहे. सो साऊथ इंडियन कुठल्याही लुकवरती हा मॅच होणारा हा असा नेकलेस आहे. युनिक पद्धतीचा आणि अगदी स्टायलिश असा चोकर टाईप हा नेकलेस मी मागवला होता. त्याच्यावरती हे असे छान असे कानातले पण आलेले आहेत. अगदी नाजूक आहेत. तर त्याची प्राइस आहे फक्त 244 रुपये आणि क्वालिटी पण A1 आहे, छान आहे. तर यातले कुठले प्रोडक्ट्स तुम्हाला आवडले आणि जर तुम्हाला लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्कीच प्रोव्हाइड करीन. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.